साहेबांचं म्हणणं असं आलं की बऱ्याच लोकांनी 13 जागा, ओ ऐका ना, 13 जागा, 13 लोकांपैकी 10 लोकांनी पैसे घेतले, 3 जणांनी घेतले नाही. तुम्ही त्यात आहेत?
हां, मी आहे.
पैसे घेतले का लोकांनी?
नाही नाही, पैसे नाही घेतले. ते ते इथून दोघा जणांनी गावाला गेले होते त्याच्या तिथं तो त्याच्या वडिलाकडून आहे ना, त्यांनी त्याची जमीन म्हणजे इसर पावती करून घेतली होती. ते नंतर ते म्हणजे त्याची व्हॅलिडिटी संपल्यानंतर त्यांची केस चालू आहे. मी आता फोन लावला होता त्यांना, तर ते म्हटले तसं काय नाही.
किती जणांची सरपावती झाली?
ते दोघांच्या जणांची झाली होती, खरं ते पण आता त्यांचं केसमध्ये चालू आहे, खरं ते आता.
त्या व्यक्ती कोण आहेत, नाव सांगता येतील का? कोणाकोणाची सरपावती झाली?
हां, शिवानंद डॉक्टर म्हणून आहेत ते आणि एक उमेश पंडित म्हणून आहेत.
तुमचं नाव काय?
माझं संजय वनखंडे.
तुम्ही किती रुपये दिले ते?
मी 3.5 लाख रुपये दिले.
आणि किती रुपये लाखा एक गुंठा ठरला होता?
ते 12.5ला ठरलं.
12.5 लाखाला. मग आता तुमचा पण ताबा घेतला का त्यांनी? कंपाऊंड मारले का काल?
हां, त्यांनी सगळं पूर्णच कंपाऊंड मारलंय ना.
तुम्ही पैसे घेतलेत असं साहेब म्हणलेत.
नाही नाही, त्याच्यातले कोणच पैसे घेतले नाही.
मग साहेबांना ही माहिती दिली एका एजंटनी, ही खरी आहे का?
नाही, हे चुकीचे आहे.
मग तुमचं म्हणणं काय? साहेबांना तुम्ही काय सांगता उद्या डॉक्युमेंट्स काय देताना?
नाही, माझ्याकडे मी जे पाठवले ते ऑनलाईन पाठवले. थोडे कॅश दिले होते, बाकी सगळे ऑनलाईन आहेत. 3-3 लाख.
तुम्ही ऑनलाईन दिलेले?
हां, मी online दिले.
भाऊ, तुम्ही पैसे दिलेत ते ते रोख दिलेत की ऑनलाईन दिले, कसे दिले?
तर ते चेकनी दिले आणि काही कॅश दिले.
चेकने किती दिले?
चेकनी किती? 3 लाख.
तुम्ही वडील त्यांचे. किती चेकने किती दिलेत?
चेकने 3 लाख रुपये दिले आणि 2 लाख कॅश दिले आणि परत दुसरा दोन.
तुम्ही चेक दिले?
हां.
मग साहेबांनी तुम्हाला शब्द काय आले, क्रॉस व्हेरिफिकेशन करू म्हटलेत का?
हा, ते
ती जागा घेतली, किती तारखेला काय घटना घडली, तुम्ही प्रत्यक्ष होतात, सविस्तर सांगा काय झालं.
27 तारखेला घटना घडली सर. मी बाहेर गेले होते मोबाईल घेऊन. त्यांचा गैरसमज असा झाला की मी व्हिडिओ काढते, पण मी त्यांचा व्हिडिओ काढत नव्हते. त्यांचे ती शमी शेख, तो गजानन पांचाळ, हे दोघं जण आले आणि डायरेक्ट शिव्या द्यायला लागले. शिव्या द्यायला लागले म्हणून मी लगेच 112ला फोन केला.
हे तुमच्या जागेचं प्रकरण काय?
जागेचं प्रकरण असं आहे की आपण प्लॉटिंगला जागा दिली होती त्यांनी. तर प्लॉटिंग आपण त्या प्लॉटिंगवाल्यांकडून आपण जागा विकत घेतली, तर त्यांना त्याच्यात ते तिघजण होते. मग म्हणला मला दवाखान्यातून येऊ द्या, मी तुमचं सगळं क्लिअर करून देतो. त्याच्यानंतर तो दवाखान्यात जसा गेला परत आलाच नाही, डायरेक्ट एक्सपायर झाला. मग त्याच्यानंतर मग त्या दिवशी 27 तारखेला आम्ही घरी नसताना असा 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 प्रकार घडला.
आज चाकण तालुका खेड या ठिकाणी मेदनकरवाडी आहे आणि मेदनकरवाडीमध्ये 27 तारखेला एका मातंग कुटुंबियांनी जी जागा घेतली होती कोरोना काळामध्ये, त्या लोकांनी अक्षरशः त्या मातंग कुटुंबीय जे आहे त्यांच्यासोबत 12 लोकांची फसवणूक केली. अशा 12-13 लोकांनी या ठिकाणी येऊन फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी त्यांना या सगळ्या बांधवांना पोलिसांचा काय अनुभव आला आहे, सकाळपासून 27 तारखेपासून त्यांना खरोखर किती न्याय मिळाला आहे हे त्यांनी सांगितलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे या बातमीच्या माध्यमातून की आता जे काही गृहमंत्री बनतील, जे मुख्यमंत्री बनतील, जे मंत्रिमंडळ बनतील, त्यांनी ह्या सगळे प्रकार आहेत याच्यावरती लक्ष ठेवावं की किती काळामध्ये गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, किती काळामध्ये त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल व्हायला पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी 24 तास जर लागत असतील तर लोकांनी, ह्या म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांनी, सगळ्या वयस्कर लोकांनी थंडी गारठ्यामध्ये, पावसामध्ये किती सहन करायच्या आणि याला कुठे मर्यादा पाहिजे. तासाभरात गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. सांगता NC दाखल करा, FIR नका करू, दबाव आणतात, असं सगळं ह्या लोकांचं म्हणणं आहे. आणि मग असे जर मेदनकरवाडीसारख्या चाकण सारख्या ठिकाणी गुंठामंत्री जे आहेत हे जर फसवणूक करत असतील तर गरिबांनी न्याय मागायचा कुठं हा प्रश्न तयार होतो. आणि म्हणून आता नवीन जे गृहमंत्री तयार असतील होतील त्यांना विनंती आहे की या सगळ्या बारीक सारीक गोष्टीवरती पोलिसांवरती लक्ष ठेवावं, जे काही पोलीस प्रशासन आहे त्याच्यावरतीही लक्ष ठेवावं आणि न्याय मिळवून द्यावा. मी रवींद्र कुडे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.